सोडा. गट क्रमांक तेवीस सोडा. एकला सिद्धराज बसण वैभवी नवनाथ पवार शिरडोन, दोनला शिवांश पप्पू साडे सातारा, तीनला साजबराव पटेल नवी मुंबई कोपर खैरणे, चार वरती वक्रतुंड आडो एकसळ, पाच वरती कोटे कॉकटेल ग्रुप लिंब गाड्या सुटल्या. गट क्रमांक तेवीस पळतो या मैदानातला आणि तेवीस मध्ये लढत चालू आहे. कोण होणार गटपास सेमीला पात्र? सुंदर अशी गाडी पड्याला पळते. किनईकरांचा रायबा आणि राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा या ठिकाणी सर्जा. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गट क्रमांक तेवीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आई गावडे प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण या गाडीचा एक नंबर आला. येथे बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचा अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा सर्जा आणि याबरोबर पळाला किनईकरांचा मयूर भोसले क्लब इलेव्हन सातारा, मयूर भोसले किनीकरांचा या ठिकाणी रायबा. सुंदर अशी गाडी पळाली. सुमित ड्रायव्हर किनईकरांनी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. सोळा चोवीस सोळा.